नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनशे एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी अवकाळी दोन हजार चारशे सदुसष्ट क्विंटल जस्तीचा दर मिळालेला आहे चार हजार सहा पाचशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर तीन हजार रुपये तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवकालेली तीनशे पंच्याऐंशी क्विंटल जास्तीत दर आहे चार हजार आठशे रुपये क्विंटल सर्वसाधारण चार हजार दोनशे रुपये क्विंटल मग तसे पुढील बाजार समती मंचरवणी या ठिकाणी आवकालेली सोळाशे सत्तावीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे दहा रुपये क्विंटल सर्वसाधारणतर चार हजार रुपये क्विंटल मग तसे पुढील बाजार समपती जुन्नर नारायण या ठिकाणी आवकलेली सव्वीस क्विंटल जास्तीत दर आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल सर्वसाधारणतः तीन हजार आणतात बघा तसे पुढील बाजार समते पुणे गुरटे या ठिकाणी जास्तीत चार हजार पाचशे रुपये क्विंटल सर्वसाधारण तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल